नमस्कार, मी शर्मिला रणवरे जिंतीतून फलटण तालुक्यातून बोलत आहे. अ, माझे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना महिलांचा आमचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. ज्या टिटव्या म्हणतात ना की भाजपच्या महिला, भाजपमध्ये असणाऱ्या महिला सुरक्षित नाहीत किंवा पाण्याचा तपास नाही, त्या टिटव्यांना माझं एकच म्हणणं आहे, ज्यांना पाणी दिसत नाही त्यांच्या तळाकडून पाणी गेलं तरी त्यांना पाणी कधी दिसणार नाही. आणि आम्ही स्वतः खासदारांचं काम करतो, आम्हाला कितीही उशीर झाला तरी आमच्या घरी गाड्या सोडायला येतात, वहिनी साहेब आम्हाला सोडून जातात. आणि भाजपच्या महिला एवढ्या सुरक्षित असतात ही मी गॅरंटी देऊन सांगते. रेल्वेचं काम असू द्यात, रस्त्याचं काम असू द्यात किंवा गरीबातल्या गरिबांच्या कामाच्या कुठल्याही गोष्टी असू द्यात, त्या कधीही कुठल्याही प्रकारच्या असू द्यात, कधीच त्या होत नाहीत असं होत नाही. हा अनुभव माझा स्वतःचा आहे म्हणून मी ही बाईट देत आहे. नमस्कार, धन्यवाद.